यांच्या माध्यमातून पूर्ण ख्रिस्ती समाजाचा एक अतिशय महत्वाचा निषेध मोर्चा आज या ठिकाणी आयोजित झाला होता, जो महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मियांबद्दल, ख्रिस्ती प्रचारकांबद्दल, पादरींबद्दल ते जाहीर वक्तव्य करून त्यांचा खून करण्याची, त्यांचा सैराट करण्याची जी चिथावणी दिलेली आहे त्याच्या निषेधार्थ हा आजचा मोर्चा होता. या मोर्चामध्ये सर्व संघटना, सर्व पक्षाचे, सर्व ज्यांचा ज्यांचा भारतीय संविधानावर विश्वास आहे असे हजारो नागरिक आज सहभागी झाले होते. मी या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सगळ्या प्रकारच्या अन्याय अत्याचाराच्या लढाया लढत आहेत, या लढाईमध्ये आम्ही आमच्या माध्यमातून भूमिका मांडताना या सगळ्या मोर्चेकऱ्यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे. पण सोबतच मी दोन महत्वाचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत की पोलीस ही न्यायाधीश कधीपासून झालेली आहे? पोलिसांनी न्यायाधीशांची भूमिका सोडून द्यावी. पोलिसांचं मूळ काम आहे तक्रारी दाखल करून घेणं, त्याचा तपास करणं आणि जो न्याय असेल, जे सत्य असत्य असेल ते माननीय न्यायालयाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात सिद्ध होईल. म्हणून गोपीचंद दोनशे पंच्याण्णव याच्या अंतर्गत प्रोव्होकेशनचा याच्यावर गुन्हा पहिले दाखल झाला पाहिजे. याच गुन्ह्याच्या आधारावर नारायण राणेला अटक झालेली आहे, याच गुन्ह्यांच्या आधारावर नवनीत राणासारख्या खासदाराला अटक झालेली आहे, केतकी चितळेला अटक झालेली आहे, शिव खेडासारख्या एका प्रवक्त्याला अटक झालेली आहे. महाराष्ट्रात असे अनेक लोक आहेत ते ज्यांच्यावर या गुन्ह्याच्या अंतर्गत चाळीस चाळीस दिवस त्यांना जेलमध्ये डांबलेला आहे. म्हणून पहिले गोपीचंद पडळकरवर गुन्हा दाखल करा, त्याचा तपास होईल, त्या तपासानंतर पुढे काय निष्पन्न होईल ते पाहूया. पण प्रथम दर्शनी ऑडिओ व्हिडिओ उपलब्ध आहे. सगळ्या नामांकित प्रस्थापित मीडियाच्या वृत्तपत्रांच्या सगळ्यांच्या पेपरमध्ये हे सगळे वक्तव्य छापून आलेले आहेत. त्यामुळे आज आम्ही प्राथमिकतेने भूमिका ठेवलेली आहे. आणि जर पोलीस आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करत असतील, जसं त्यांनी परभणीमध्ये केलं, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट असताना कुठल्याही गुन्ह्यामध्ये एक अंतिम आणि सर्वात सशक्त पुरावा हा पोस्टमॉर्टमचा मेडिकलचा रिपोर्ट मानला जातो. मेडिकलचा रिपोर्ट असताना सुद्धा आज सात आठ महिने होत आहेत, त्या पोलिसांवर कुठलेही गुन्हे दाखल नाही आहेत. त्यामुळे जर पोलीस कर्तव्यामध्ये कसूर करत असेल तर मी ख्रिस्ती समाजाला आज आमच्या वतीनं वचन दिलेलं आहे की तुम्ही फक्त गुन्ह्याची आज पोलीस स्टेशनला निवेदन द्या, पंधरा दिवसानंतर कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलिसांसहित आम्ही पोलिसांच्या कर्तव्य कर्तव्य कसूर पोलिसांसहित आम्ही पुढचे गुन्हे दाखल करण्यासाठी कोर्टामध्ये जाऊ. एवढं आज या निमित्तानं मी एक वकील या नात्यानं आणि या सगळ्या प्रकरणाची जाणकारी म्हणून मी एवढंच सगळ्यांना सांगेल की तुम्ही जर कुत्र्याला दगड मारला तर कुत्रे दगडाला न चावता दगड मारणाऱ्याला चावतं. त्यामुळे गोपीचंद पडळकरच्या पाठीमागं ही आर एस एस ची आणि भाजपाची हिंदुत्ववादी ब्राह्मणवादी विचारधारा आहे, ही गोळवणकरचा विचार आहे आणि हे सगळं देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावर सुरू आहे का, याचा तपास झाला पाहिजे. कारण जर महाराष्ट्रातलं कोणतंच पोलीस, कारण हे मोर्चे भंडाऱ्यामध्ये झाले, चंद्रपूरला झाले, नंदुरबारला झाले, अहमदनगरला झाले, आज पिंपरीमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय भयानक मोठ्या प्रमाणात विरोध चालू असताना पोलीस गुन्हा दाखल करून घेत नाही, याचा गृहमंत्र्याशी थेटपणे जर आम्ही संबंध जोडला तर ते चुकीचं ठरणार नाही. अशा प्रकारचा आम्ही आमच्या माध्यमातून याचा आज निषेध नोंदवलेला आहे.